शासनाने चार मार्च दोन हजार चोवीस ला कोकणच्या कोकणवासियांच्या आड येणारा आणि कोकणवासियांना उद्ध्वस्त करणारा जो सिडको प्राधिकरणाचा जी आर जो काढलेला आहे, त्याच्यामध्ये कोकणातला पालघर, रत्ना रायगड, RATNAGIRI आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यातले एक हजार सहाशे बत्तीस गावातली जवळजवळ साडेसहा लाख हेक्टर जमीन ही आता सिडकोच्या अखत्यारीमध्ये येणार आहे. त्यामध्ये किनारपट्टी तर आहेत, पण हायवेला लागून असलेले बरेचसे गाव आहेत. केवळ सातशे बावीस गाव या सिडकोच्या प्राधिकरणाच्या अखत्यारीत येणार आहेत आणि त्यामुळे हा कोकणवासियांवर अन्याय करणारा जो जी आर आहे, कोकण संपूर्ण हडप करणारा जो जी आर आहे, त्याची होळी, त्याची चिरफाड करण्याचं काम इंडिया आघाडीच्या आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी सुरू केलेलं आहे. आज या ठिकाणी आम्ही RATNAGIRI जिल्ह्यामध्ये एकशे एकोणपन्नास, एकशे चव्वेचाळीस कलम लावल्यामुळे हे आम्ही जाळत नाही, पण हा जी आर फाडून टाकायचं आम्ही ठरवलेलं आहे, पायदळी तुडवण्याचं ठरवलेलं आहे. अशा आणि त्या दृष्टिकोनातून आज कुमारभाई आलेले आहेत, बाकी सर्व पदाधिकारी आलेले आहेत. तुम्ही दोन मिनिटं बोलताय, झालं, मी संपवतो. आणि आपण विषय हे आज संपणार जी आर फाडून टाकायचं ठरवलं. अरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. कोकणच्या मुळावर येणाऱ्या शिंदे सरकारचा, कोकणच्या मुळावर येणाऱ्या शिंदे सरकारचा, कोकणच्या मुळावर येणाऱ्या शिंदे सरकारचा.
गली गली में शोर है,
कचरा नको टाकू, भरा शिंदे सरकार चोर है, सगळं भरा.
गली गली में शोर है.
शिंदे सरकार चोर है. बर बर बर, कचरा नाही करायचा, फाडून मग कचऱ्याच्या टोपलीत टाकू. उचल्या उचल्या सगळं पडा, उडू नको, कचरा कचरा करायचा नाही. हे खरं आमचे आदरणीय नेते आहेत, त्यांना बोलण्याचा अधिकार आहे, कान पिळवटण्याचा अधिकार आहे आणि आमचा त्यांचं स्थान आम्हाला एक मोठा आमच्या मनामध्ये, हृदयामध्ये आणि पक्षामध्ये सुद्धा.
त्यांनी असं म्हटलं की विश्वासघात
अजिबात होणार नाही. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब सुद्धा त्यांच्याशी बोलतील योग्य वेळेला आणि पुढचा मार्ग आम्ही काढू. त्याची त्याची चिंता तुम्ही करू नका. भास्करराव मोठ्या मनाचे आहेत, एवढं मात्र खरं. धन्यवाद. दुर्दैवाने या महाराष्ट्र सरकारने चार मार्च दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढला आणि त्या जी आरच्या माध्यमातून कोकणातला पालघर, रायगड, RATNAGIRI आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यातले एक हजार सहाशे पस्तीस गावं आणि जवळजवळ सहा लाख बेचाळीस हजार हेक्टर एवढी जमीन हे आता सिडको प्राधिकरणाच्या अखत्यारीमध्ये त्यांच्याकडे देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे साडेसहा लाख हेक्टर जमिनीवर असलेल्या ग्रामपंचायती, असलेल्या नगरपंचायती, असलेल्या नगरपालिका यांच्यावर आता थेट सिडकोचं नियंत्रण येणार आहे. सिडको पूर्णपणे ते कार्यान्वित करणार आहे. आणि हे करत असताना केवळ शहरी भागच नाही, किनारपट्टी तर आहेच, पण त्याचबरोबर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेला भाग, कोस्टल रोडला लागून असलेले गावं ही आता या संपूर्ण गावांवर सिडकोचं नियंत्रण येणार असल्यामुळे सिडकोचे स्वतंत्र नियमावली, सिडकोचे स्वतंत्र रूल्स आणि सिडकोच्या माध्यमातून रिझर्वेशन ही आता गावागावांमध्ये टाकली जाणार आहेत. आणि जेणेकरून आजपर्यंत ग्रामपंचायतीचा सुरू असलेला कारभार, नगरपंचायतीचा सुरू असलेला कारभार यावर थेट सिडकोचं नियंत्रण येणार असल्यामुळे ग्रामपंचायतीचं अस्तित्व संपेल, नगरपंचायतीचं अस्तित्व संपेल आणि सिडकोच्या नियमावली करत असताना सिडकोचा चाळीस एक हा जो अधिकार आहे तो आता ग्रा गावामध्ये लागू होईल आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांवर अतिक्रमण होणार आहे. आणि म्हणून या सिडकोच्या प्राधिकरणाच्या अधिकाराला आम्ही सर्वांनी विरोध केलेला आहे. केवळ आणि केवळ संभाजीनगरला हा सिडको प्राधिकरण लागलं नाही, नागपूरला सिडको प्राधिकरण एवढ्या मोठ्या प्रमाणात लागला नाही, पुण्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात प्राधिकरण लागला नाही, पण कोकणवरच सिडको प्राधिकरण आणण्याचा जो मूळ मूळ जो त्यांचा डाव आहे, कुटील डाव आहे, त्याच्या पाठीमागे कोकणातला सौंदर्य, कोकणातल्या आंबा बागायती, कोकणातल्या काजू बागायती, कोकणातलं हे निसर्ग सौंदर्य हे केवळ परप्रांतीय धनिकांच्या ताब्यात घालण्यासाठी अशा पद्धतीने सिडको प्राधिकरणाची अंमलबजावणी करायचं ठरवलंय. त्याला विरोध केवळ आणि केवळ शिंदे सरकारचा विरोध नाही, तर कोकणच्या विकासाच्या मुळावर आलेल्या या सिडको प्राधिकरणाचा आणि ते सिडको प्राधिकरण आणणाऱ्या शिंदे सरकारचा आम्ही या ठिकाणी तीव्र धिक्कार केलेला आहे. ठीक आहे, महायुतीच्या ज्या काही जागा वाटप असेल त्यांचं त्यांना करून दे, पण करत असताना एकमेकाचे गळे चिरू नका, एवढंच मला सांगायचं आहे. ईडीचा बळी, बाकी काय, ते आणि त्यांचं कुटुंबीय पूर्णपणे ईडीच्या तुरुंगामध्ये, म्हणजे चौकशी तर आहेत, परंतु ईडीच्या तुरुंगाचं धाक दाखवून अशा पद्धतीने प्रामाणिक कार्यकर्त्याला तुम्ही सतवताय समजू शकतो, पण त्याच्या कुटुंबियांना सुद्धा तुरुंगामध्ये टाकायची भीती ज्या वेळेला निर्माण होते त्यावेळेला दुर्दैवाने अशा पद्धतीचा निर्णय त्यांना घ्यावा लागतोय.